नमस्कार मंडळी, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रात राहणार की दिल्लीला जाणार असा प्रश्न आता वारंवार विचारला जातोय. त्यातही नरेटिव्ह जो सेट केला जातोय तो नरेटिव्ह म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना तातडीने दिल्लीला पाठवलं जाणार आहे असा नरेटिव्ह महाराष्ट्रात अगदी काही दिवसांपासून सेट केला जातोय. पण अर्थातच हा नरेटिव्ह आहे आणि त्याचा फडणवीसांशी काही संबंध नाही. हा नरेटिव्ह सेट करणारे अर्थातच विरोधी पक्ष आहेत आणि त्या सगळ्यांना देवेंद्र फडणवीस यांची भीती वाटते आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रात नको, ते दिल्लीत जावेत अशी त्यांची इच्छा आहे आणि त्या दृष्टीने सगळे प्रयत्न हे विरोधक करत आहेत. बातम्या पेरून झाल्या, त्या बातम्यांचा काही उपयोग झाला नाही. मग केंद्रीय नेतृत्वाच्या हवाल्याने बातम्या देण्यात आल्या, त्याचाही उपयोग झाला नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर भाजपमध्ये अंतर्गतच कलह निर्माण झालेला आहे आणि आता भाजपच्या महाराष्ट्र प्रदेशातली नेते, इतर नेते मंडळी हेच फडणवीसांना दिल्लीत हकलून देणार असंही विरोधकांकडून सांगितलं गेलं. पण म्हणून देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला जाणार का? तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या सगळ्या विरोधकांना धक्का बसेल अशी बातमी पुढे आलेली आहे. रविवारी भाजपच्या कोअर समितीची बैठक झाली आणि या बैठकीत विधानसभा निवडणुकीचे सर्वाधिकार हे देवेंद्र फडणवीस यांना देण्याचं निश्चित झालेलं आहे. त्यानुसार देवेंद्र फडणवीस हे भाजप किती जागा लढवणार याचा निर्णय घेणार आहे. इतकंच नाही तर मित्रपक्षांना किती जागा द्यायच्या, त्याचप्रमाणे मित्रपक्षांवर कुठेही अन्याय होणार नाही हे बघायचं. इतकंच नाही तर भाजपचे कार्यकर्ते हे दुखावले जाणार नाहीत याकडेही लक्ष द्यायचे असे सर्व अधिकार मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देण्यात आलेले. याचा अर्थ स्पष्ट आहे की देवेंद्र फडणवीस हे काही महाराष्ट्र सोडून जाणार नाहीयेत. उलट देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र भाजपचे बॉस झालेले आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आगामी विधानसभा निवडणूक लढवली जाणार आहे. मंडळी, मागच्या काही वर्षांपासून, हो वर्षांपासून सातत्याने देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीला जावं किंवा देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला जाणार असा अजेंडा विरोधी पक्ष राबवत आहेत. काही वर्षांपूर्वी संजय राऊत यांनी याची सुरुवात केली.
संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल देशमुख असतील किंवा जे जे भ्रष्टाचारात सहभागी झालेले आहेत, त्यांची नावं आलेली आहेत, त्यांच्यावर आरोप झालेले आहेत, त्या सगळ्या लोकांनी देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रात राहू नये, ते दिल्लीला जावेत म्हणून नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. एक बरं आहे मित्रांनो की ही जी सगळी मंडळी आहेत ती काही भाजपची नेते मंडळी नाही आहेत, ते अन्य पक्षात आहेत, इतर पक्षात आहेत. जर ही सगळी मंडळी भाजपच्या नेतेपदावर असते तर निश्चितच त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना अगदी तातडीने दिल्लीला पाठवलं असतं. पण ही मंडळी काही भाजपच्या नेतेपदावर नाही आणि त्यांनाही ते माहिती आहे आणि त्यामुळे नरेटिव्ह सेट करून त्यामार्फत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वावर दबाव आणण्याचा एक प्रकारे प्रयत्न या मंडळींनी केलेला आहे. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा मराठा आरक्षणासाठी कृती केली. त्यांनी मराठा आरक्षण दिलं, ते हायकोर्टात टिकवून दाखवलं. मंडळी, शरद पवार असतील किंवा काँग्रेसचे अन्य नेते असतील, इतकी वर्ष त्यांनी महाराष्ट्रावर राज्य केलं, पण त्यांनी कधीही मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला हात घातला नाही किंवा मराठा आरक्षण दिलं नाही. फडणवीस हे ब्राह्मण असूनही त्यांनी मराठा आरक्षणासाठी पहल केली आणि इतकंच नाही मित्रांनो, तर ते आरक्षण मिळवून दिलं, ते हायकोर्टात टिकवून दाखवलं. पण सुप्रीम कोर्टात मात्र मविआ सरकारला ते टिकवता आलं नाही, त्यांनी ते आरक्षण घालवलं. देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत आणि महाराष्ट्रात फक्त आणि फक्त मराठा मुख्यमंत्री चालतो हा भ्रम मागचे काही वर्ष निर्माण करण्यात आला होता, पण त्याला तडा दिला तो देवेंद्र फडणवीस यांनी. पहिल्या युती सरकारच्या काळात म्हणजे 96ला त्यावेळेस जेव्हा युती सरकार स्थापन झालेलं होतं त्यावेळेस मनोहर जोशी हे मुख्यमंत्री होते, तेही ब्राह्मण, पण त्यांना आपली 5 वर्षाची टर्म पूर्ण करता आली नाही, कारण त्यांच्या मागे ते मराठा नाहीत, ते ब्राह्मण आहेत म्हणून बुणबुण लावली केली आणि अखेर त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेसही मराठा मोर्चा निघाले, फडणवीसांवर अनेक आरोप झाले. अगदी शरद पवार असतील किंवा काँग्रेसचे अन्य नेते असतील, त्यांनी फडणवीस यांना पाण्यात बघितलं, त्यांना राज्य करता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण केली. पण या सगळ्यांच्या नाकावर टिचून देवेंद्र फडणवीस यांनी 5 वर्ष महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपद भोगून दाखवलं. आणि नुसतं भोगलं नाही मित्रांनो, तर महाराष्ट्राचा उत्कर्ष विकास घडवून आणला. त्यांच्या काळात राबवल्या गेलेल्या ज्या योजना होत्या त्यामुळे महाराष्ट्र विकासाच्या प्रगतीपथावर चालायला लागला. इतकंच नाही मित्रांनो, तर महाराष्ट्राचं रँकिंग जे विकासाच्या बाबतीत खाली गेलं होतं ते पुन्हा वरती आलं. सगळ्यात जास्त गुंतवणूक महाराष्ट्रात झाली आणि महाराष्ट्र पुन्हा देशात नंबर 1चं राज्य झालं. हे सगळं होत असताना आणि लोकांना देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून आवडत असताना, त्यांच्या ते मनात ते भरले जात असताना मग एक चाल रचली गेली आणि मराठा मोर्चामार्फत देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करायला सुरुवात केली. कारण या सगळ्या विरोधकांना माहित होतं की फडणवीस मराठा आरक्षणाबाबत काही करू शकत नाही, पण त्यालाही फडणवीस यांनी छेद दिला. त्यांनी मराठा आरक्षण दिलं, नुसतं दिलं नाही तर ते हायकोर्टात टिकूनही दाखवलं. आतापर्यंत काँग्रेसच्या एकाही मुख्यमंत्र्याला जे स्वतः मराठा होते त्यांना हे आरक्षण देणं जमलं नाही किंवा त्यांनी त्या आरक्षणाचा विषयच काढला नाही. पहिला एक ब्राह्मण मुख्यमंत्री ज्यांनी मराठांना आरक्षण दिलं आणि त्यामुळे मित्रांनो देवेंद्र फडणवीस हे या विरोधकांच्या बॅडबुक मध्ये जाऊन बसले. एन केन प्रकारेन फडणवीस यांना दिल्लीला पाठवायचं किंवा तुरुंगात टाकायचं अशी ही योजना झाली. मविआ सरकारच्या काळात फडणवीस यांना टाळा लावून तुरुंगात टाकण्याची रणनीती आखण्यात आली होती, पण त्यालाही फडणवीस पुरून उरले, त्यालाही पुरून उरले आणि तो जो भ्रष्टाचार आहे तो फडणवीस यांनी पुराव्यासकट मांडला, अगदी पुराव्यासकट मांडला आणि त्यानंतर असे प्रयत्न होत गेले. फडणवीस यांची प्रतिमा डागाळण्याचे प्रयत्न सातत्याने होत गेले. नुकतेच श्याम मानव प्रकटले होते आणि त्यांनी आरोप केले आणि त्या आरोपांना अनिल देशमुख यांनी दुजोरा दिला. आता मित्रांनो, ते जे आरोप होते त्या आरोपांना देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. इतकंच नाही तर अनिल देशमुख यांच्या मागे सचिन वाझे आणि परमवीर सिंग यांना सोडून दिलं. आज परिस्थिती अशी आहे मित्रांनो की अनिल देशमुख जे जामिनावर बाहेर आहेत ते पुन्हा कधी आत जातील हे सांगताही येणार नाही, हे सांगताही येणार नाही मित्रांनो. सचिन वाझेने तर जयंत पाटील यांचंही नाव काढलं. इतकी ही परिस्थिती आता गंभीर झालेली. फडणवीसांना दुखवायला गेले, फडणवीसांना छेडायला गेले आणि आता स्वतःची पॅन्ट उतरून बसलेले आहेत ही मंडळी. मुद्दा असा आहे की हे फडणवीस कुठल्याही प्रकारे नामोहरण होत नाहीत हे बघितल्यावर आता विरोधक देवेंद्र फडणवीस यांना भाजपचं पक्ष नेतृत्व हे दिल्लीला कसं नेईल याच्या मागे लागलेलं आहे. त्याला एक कारण मिळालं लोकसभा निवडणुकीचं. लोकसभा निवडणुकीत भाजपचं पानिपत झालं, भाजप हरला आणि त्यामुळे पुन्हा या विरोधकांच्या आशा पल्लवित झाल्या. आता फडणवीसांवर केंद्रीय नेतृत्व विश्वास ठेवणार नाही आणि त्यांना दिल्लीला बोलवेल असं या विरोधकांना वाटलं आणि त्या दृष्टीने मग केंद्रीय नेतृत्वाला वर दबाव आणण्यासाठी बातम्या पेरणं सुरू झालं. आणि कुठल्या बातम्या? देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला जाणार, त्यांना दिल्लीला बोलावून घेणार अशा बातम्या, पुन्हा भाजपमध्येच फडणवीस यांच्या विरोधात नाराजी आहे अशा बातम्या, जे कधीही नव्हतं ते क्रिएट करण्यात आलं मित्रांनो, ते क्रिएट करण्यात आलं. पत्रकारांना हाताशी धरून नरेटिव्ह सेट करण्यात आला आणि हा नरेटिव्ह सेट करत असताना मित्रांनो हे विरोधक एक गोष्ट विसरले की फडणवीस यांच्या बाबत जो काही निर्णय घ्यायचा आहे तो भाजपचा जे केंद्रीय नेतृत्व घेणार आहे आणि हे केंद्रीय नेतृत्व त्यांनी फडणवीस यांच्यावर पूर्णपणे विश्वास टाकलेला आहे. ज्या वेळेस शिंदे आले, भाजपसोबत सरकार स्थापन झालं, त्यावेळेस प्रत्येकाची आशा होती की फडणवीस हे मुख्यमंत्री होतील, पण केंद्रीय नेतृत्वाने सांगितल्याबरोबर फडणवीस बाजूला झाले, शिंदे मुख्यमंत्री झाले. फडणवीस त्यावेळेस उपमुख्यमंत्री पद घ्यायला तयार नव्हते, पण पुन्हा केंद्रीय नेतृत्वाचा आदेश झाला आणि मग फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं. पक्षात त्यासाठी त्याग केला आणि तो त्याग भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने चांगलाच लक्षात ठेवला आणि म्हणून लोकसभा निवडणुकीनंतरही भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने फडणवीस यांच्यावर पूर्णपणे विश्वास टाकलाय. आता हे एवढं करूनही फडणवीस काही जात नाहीत.
पण दुसरी गोष्ट, फडणवीस तर आता भाजपचे बॉस होऊन बसलेत. आता त्यांच्याच नेतृत्वाखाली आणि त्यांना सर्वाधिकार देऊन ही विधानसभेची निवडणूक होते. हे विरोधकांच्या पचनी पडेल का? मंडळी, हे पचनी पडणार नाही. पण विरोधकांचा त्यापुढे कोणताही इलाज चालणार नाही, हेही तितकंच खरं. अगदी ही जी बातमी आली कोर समितीची, त्यानंतरही विरोधकांचा नरेटिव्ह सुरूच होता की उद्या बोलवणार, परवा बोलवणार. पण भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने फडणवीस यांना बक्षीसच देऊन टाकलं. मध्यंतरी भाजपच्या सर्व राज्यातल्या मुख्यमंत्र्यांची दिल्लीत बैठक होती. फडणवीस हे काही मुख्यमंत्री नाहीत, पण त्यांना त्या बैठकीला बोलावलं होतं. आणि इतकंच नाही तर मुख्यमंत्र्यांच्या त्या बैठकीत पहिल्या रांगेत फडणवीस यांना स्थान देण्यात आलं होतं. भाजपचं नेतृत्व फडणवीस यांच्या मागे इतकं खंबीरपणे उभं असताना विरोधक मात्र फडणवीसांच्या विरोधात नरेटिव्ह चालवू पाहत आहेत. विरोधकांना कळत नाहीये ते काय करतायत. असो मित्रांनो, फडणवीस यांच्याच नेतृत्वाखाली विधानसभा निवडणूक भाजप लढणार आहे. आता फडणवीस काय करिश्मा दाखवतात हे आपल्याला आगामी काळात नक्कीच दिसेल. एक मात्र खरं आहे की फडणवीस हेच आता महाराष्ट्राचे बॉस आहेत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.